चला तर आज बनवूया आपण शिरकुर्मा. इथे आपण काजू, बदाम, पिस्ता, खारीक, मगजबी, चारोळी, खिसलेलं खोबरं आणि शेवई हे घेतलेलं आहे सर्व सामान. आणि आता आपण हे चिरून घेतलेलं आहे, काजू, बदाम, खोबरं हेच ते सगळं. आणि इथे साखर घेतलेली आहे. इथे आपण दूध घेतलेलं आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण शेवई टाकून घ्यायची आहे. शेवई परतून घ्यायची, शेवई छान अशी परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये विलायची घालायची आहे, ती पण छान परतून घ्यायची आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं अजून मी ॲड करते तूप आणि नंतर आपण त्याच्यामध्ये ते छान हलवून झाल्याच्या नंतर आपण खोबरं घालूया त्याच्यामध्ये. तर आपण खोबरं घालून घेतलंय आणि खोबरं पण आपण छान परतून घ्यायचं आहे, छान हलवून घेऊया. आणि आता त्याच्यामध्ये आपण काजू, बदाम, पिस्ता, खारीक, चारोळे आणि मगजबी घालून घेऊया. आणि आता आपण हे पण छान हलवून घेऊ, परतून घेऊया. ह्याला आता छान हलवून घेतलेलं आहे आणि आपण आता याच्यामध्ये दूध घालूया. दुधाला आता छान उकळी येऊन द्यायची आहे. दूध आपलं घालून झालेलं आहे, हलवून आपण घेऊ ते आणि छान उकळी घेऊन मग त्याच्यामध्ये आपण साखर ॲड करायची आहे. हे आता छान उकळलेलं आहे आणि छान सेट झालं आहे. तुम्ही पाहू शकता हे किती छान सेट झालं आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालू. मी इथे एक वाटी साखर घेतली आहे, मोठी एक वाटी आहे.
साखर आता छान विरघळून झाली आहे. चला तर आता आपला शिरकुर्मा रेडी आहे. आता टेस्ट करून पाहूया.
नमस्कार. आज स्पेशल इडली सांबर चटणी आणि शिरकुर्मा आज स्पेशल केला आहे. तर या बघू टेस्ट कशी आहे. इडली सांबर तर मस्त झालं. मस्त मस्त.